आमच्या घरात कसं असतं माहितीये का, जेवायचं ताट वाढलं की ते ताटाकडे अगोदर पाहिलं जातं आणि बघितलं जातं भाजी बरोबर त्या कोपऱ्यामध्ये, म्हणजे जो तोंडी लावण्याचा कोपरा आहे ना त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे. आता अनेक प्रकार असतात, त्याच्यामध्ये पापड असतात, सॅलड असतात, भाजलेले शेंगदाणे किंवा लोणच्याचा एखादा प्रकार. तर काय होतं, पापड शेंगदाणे हे ते सगळं आपल्याला लगेच करावं लागतं, पण लोणचं हा जो प्रकार आहे ना तो आपण एकदाच करून वर्षभर वाढू शकतो. तर त्याच्यामुळेच ना आज मी तुम्हाला एक लोणच्याची छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे मिरचीचं लोणचं. पण मिरचीचं लोणचं करताना काय होतं माहितीये का, करताना आपल्या डोक्यात असतं की हे मी वर्षभर साठवण्यासाठी करतीये, पण अगदी थोड्याच दिवसांनंतर ते लोणचं खराब होतं. तर त्याच्यामागचं कारण कोणतं आहे, हे लोणचं वर्षभर टिकावं, लवकर खराब होऊ नये आणि छान मस्त चविष्ट असं व्हावं मोजक्या साहित्यात, याच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये काही मोजक्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. लोणचं करण्यासाठी आपला महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे अर्थातच हिरवी मिरची. तर तो चांगल्या प्रतीचा घेणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की कसं होतं, जर तुम्ही शिळी मिरची घेतली किंवा इथं तुम्ही हा मिरच्याचा प्रकार बघू शकता, आपल्याला छान हिरवीगार फ्रेश अशीच मिरची घ्यायची आहे. अशा पद्धतीची अर्धवट लाल झालेली मिरची घ्यायची नाही. आता इथं तुम्ही बघू शकता या सगळ्या मिरच्यांची देठं काढलेली आहेत. कुठल्याही मिरचीला तुम्हाला देठांच्या वरची जी टोपी असते ती दिसतीये का? ती नाही दिसत आहे, कारण की ती टोपी घ्यायचीच नाही. उदाहरणार्थ इथं बघा तुम्ही, हे अशा पद्धतीची टोपी, ज्यावेळेस तुम्ही मिरचीचं देठ काढताना तर ते पूर्णपणे अशा पद्धतीनं काढायचं. काय होतं, ही जर टोपी राहिली ना तर याच्यामुळे सुद्धा तुमचं लोणचं खराब होऊ शकतं. लोणच्यासाठी आपण पाव किलो मिरची घेतली. ही मिरची मी देठं काढून स्वच्छ धुवून एका सुती कपड्यानं पुसून घेतलेली आहे. याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात सुद्धा राहिला नाही पाहिजे. हवं तर तुम्ही फॅन खाली सुकण्यासाठी ठेवू शकता. आता ही आपल्याला कट करायची आहे, पण त्याच्या अगोदर एक स्टेप करायची आहे, ती म्हणजे जेवढी आपण मिरची घेतली आहे तेवढंच आपल्याला तेल घ्यायचंय. म्हणजे इथं मी पाव किलो तेल घेतलेलं आहे आणि हे तेल गरम करायला ठेवायचंय. तेल छान कडकडीत वाफ निघेपर्यंत गरम करून घ्यायचं. आता ही मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीनं, ज्याला पोट फाडणं म्हणतात ना मिरचीचं, तर तशा पद्धतीनं आपण ही मिरची चिरून घेतोय अशी. हवं असेल तर तुम्ही असे छोटे छोटे याचे तुकडे सुद्धा करू शकता सोयीनुसार. मिरची कट करून झालेली आहे तोपर्यंत इथं तेल सुद्धा छान मस्त गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. तेल थंड होतंय तोपर्यंत आपल्याला एक मसाला तयार करायचा. मसाल्यासाठी मी एक मोठा चमचा घेतलेला आहे, तुम्ही घरातला पोहे खाण्याचा मोठा चमचा घेऊ शकता. चार चमचे मोहरी. मोहरीचं कसं आहे माहितीये का, ज्यावेळेस तुम्ही लोणच्यासाठी मोहरी वापरताना तर ती मोहरी वेगळी घ्यायची बरं का. इथं तुम्ही बघू शकता ही अशी जाडी आणि थोडीशी मोठी अशी मोहरी आहे. भाजीमध्ये रेग्युलरपणे आपण लहान मोहरी वापरतो. ही चार चमचे घेतली आहे. आता चार चमचे मोहरीसाठी आपल्याला दोन चमचे बडीशेप वापरायची आहे आणि दोन चमचे जिरं.
मेथी दाणे सुद्धा घेत आहोत, पण मेथी दाणे अगदी थोडेसे म्हणजे अर्धा चमचा. गॅस चालू करते. हे आपल्याला गरम करून घ्यायचे, खूप जास्त करपवायचे नाही, फक्त असे गरम करून घ्यायचे. भाजून घेतलेलं हे साहित्य आता आपण थंड करून घ्यायचंय. हे सर्व पदार्थ थंड झालेत. आता आपण मिक्सरला फिरवून घ्यायचेत. मिक्सरला फिरवत असताना खूप जास्त पावडर करायची नाही, ओबडधोबड अशा पद्धतीचं करायचं. बाउलमध्ये आपण चिरून घेतलेली ही मिरची टाकून घ्यायची. पण जो छान फ्रेश असा हा मसाला केलाय ना तो टाकून घेऊ. हळद एक चमचा, सोबतच याच्यामध्ये मी ही लाल चटणी सुद्धा टाकत आहे एक चमचा. ही चटणी आपण घरी तयार केलेली आणि याच्या ऑर्डर्स स्वीकारल्या जातात. या लाल चटणी बरोबरच घरगुती पद्धतीनं चुलीवर तयार केलेला अस्सल सोलापुरी काळा मसाला सुद्धा आपण देतो. त्याचबरोबर थंडीसाठी निरनिराळ्या प्रकारचे लाडू सुद्धा आहेत. सगळ्याची इन्क्वायरी करण्यासाठी स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शन मध्ये जो नंबर दिलेला आहे त्याला व्हॉट्सअपला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकतोय, तर तीन मोठे चमचे याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय. हे सगळं अगोदर आपण असं हलवून घ्यायचं. आता याच्यामध्येच आपण काय करत आहोत, इथं मी दोन लिंब घेतली आहेत आणि अशा पद्धतीनं त्याच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या, टाकून घ्यायचं. आणि सुरुवातीला आपण जे तेल गरम केलं ना ते एकदम पूर्ण नॉर्मल करून घ्यायचं, एकदम थंड असं करून घ्यायचंय. रूम टेम्परेचरवर आपण म्हणतो ना तशा पद्धतीचं ओतून घ्यायचं. आता हे सगळं आपण छान असं एकत्र करून घेऊ. झटपट असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं. त्यासाठी इथे मी काचेची बरणी घेतलेली, ही अगोदर स्वच्छ घासली, त्याच्यानंतर पुसली. पुसल्यानंतर दोन तास कडकडीत उन्हामध्ये ही अशी उघडी ठेवायची, म्हणजे पूर्णपणे निर्जंतुक होते आणि याच्यामध्ये ठेवलेलं लोणचं वर्षभर टिकतं. हे लोणचं स्टोअर करत असताना काय करायचं माहितीये का, ज्यावेळेस आपण लोणचं यात भरतो ना तर त्यावेळेस असं ते भरायचं की जेणेकरून पूर्णपणे दाबून भरायचं, म्हणजे तेल आहे ना ते वरपर्यंत येतं आणि मिरच्या सगळ्या खाली राहतात आणि व्यवस्थित असं ते मुरलं जातं. मुरण्यासाठी एक तीन ते चार दिवस खूप झाले, तीन चार दिवसांमध्येच हे लोणचं तुम्ही खाण्यासाठी घेऊ शकता. लोणचं ज्यावेळेस तुम्ही भरणीमध्ये स्टोअर करता ना तर त्यावेळेस अशा पद्धतीने हे दाबून भरायचं, म्हणजे काय होतं सगळ्या मिरच्या आणि लिंबू खाली जातं आणि वरती तेल राहतं. शिल्लक राहिलेला मसाला आणि तेल मी ओतून घेते.
जास्त दिवस लागत नाही, तीन ते चार दिवसामध्ये हे लोणचं मुरतं. पण जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल ना तोपर्यंत दिवसातनं एक ते दोन वेळा अशा पद्धतीनं याला हलवून घ्यायचं. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोजक्या आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या लक्षात ठेवा आणि हे लोणचं घरी ट्राय करा. नक्कीच तुमचं लोणचं यावर्षी सुरेख आणि वर्षभर टिकणारं असं होणार. चला तर मग आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.